नाही मच्छी चिकन मटन मटन पाहिजे काय लसण.
आठवडाभर जॉब केल्याच्या नंतर एक दिवस सुट्टीचा मिळतो, तर त्या दिवशी वाटतं की आराम करूया. पण मला जाणीव आहे की तुम्ही व्हिडिओची वाट पाहत असणार. आता मागचे काही रविवार व्हिडिओ नाही आला, तर आता व्हिडिओ कसे बनवायचे नाही याचाच प्रश्न पडला आहे. तर म्हटलं आज किमान मिनी Vlog तरी बनवून तुम्हाला सांगूया की नेमकं काय चाललंय वगैरे वगैरे. तर आज आहे रविवार, रविवारी मी घरी आलो आहे. आता मी रत्नागिरीला असतो, बऱ्याच जणांना माहीत आहे रत्नागिरी हेड पोस्ट ऑफिसमध्ये माझं प्रमोशन झालं आहे, तर तिकडे आता मी जॉब करतो. तर आज म्हटलं काय घडेल ते तुम्हाला मिनी व्लॉगच्या माध्यमातून दाखवूयात. आहे लसूण सोलते, आज काहीतरी बेत दिसतोय, रविवार आहे तर.
हं, हं. रविवार आहे, कोंबडा आहे, कोंबडा आहे.
हा नातू आला म्हणून काहीतरी खास काय गावठी कोंबडा झाकून ठेवलेला कोंबडा घेऊन आता आम्ही आलोय सड्यावर शिवारा द्यायला पप्पानी मी.
हं, हं, हं.
हे पहा साहित्य आहे. शिवारा म्हणजे राखण दिली जाते एक प्रकारची आमच्याकडे, तुमच्याकडे काहीतरी वेगळं म्हणत असतील. तर त्यासाठी रविवारचा दिवस निवडला, कारण त्या दिवशी आम्ही इकडे येणार होतो.
सगळे मानाप्रमाण हे काढले, ते विडे काढले, ते मान्य करून घे, निवेद.
तर इकडे पहा मंडळी, आता आम्ही घरी आलोय शिवारा देऊन. आणि इकडे येऊन पाहतो तर काय, इकडे खाली ना एका झाडावर हॉर्नबिल धनेश पक्षी दिसतोय, जो की इकडे त्याचं एक असा घरटं तयार करतोय की पिल्लं की अंडी की काय समजत नाही. तर दिसतोय का पहा तुम्हाला, थोडं झूम करतो, क्वालिटी जरा खराब येईल. हा बघा दिसत नाही, हा बघा दिसला, हा बघा, हा बघा चोच तुम्हाला दिसत असेल त्याची. ए तिकडे हॉर्नबिल आहे, दाखवतो चल.
कुठे?
हॉर्नबिल बिलात आहे. काय बिलात काय खातेस?
बिलात करली आणि भाकरी.
करली भाकरी. तर मला असं वाटतं मादी आतमध्ये आहे आणि आता परत इकडे एक नर येऊन बसलाय. ते बघा एक आता आतमध्ये आहे होलात त्या, आणि हा बघा एक दुसरा बाहेरून आलाय. चिकन शिजेपर्यंत जरा म्हटलं शाळेजवळ जाऊन फेरफटका मारून येऊया. तर पोरं कोण दिसतच नाहीत तुम्हाला. तिथे पण दोन छोटी मुलं आहेत, चिंचेखाली चिंचा जमा करतायत. अनु मॅडम पा इकडे बसल्यात बघा कशा. अनु काय करते तू?
हाय.
हाय. <laughs> काय करते पण काय?
दाखव ना मला. तिला दाखव.
हिला व्हिडिओ केला की पहिला व्हिडिओ बघायचा असतो, दाखवतो. पण तू येशील माझ्याबरोबर? येते माझ्याकडे?
नाही, दाखव ना मला.
अरे बॉल घरावर मार, काय पडतायत खय.
पडली बघ.
कुठं आहे कुठं आहे काय बॉल इथले, माझी गाडी फोडती वा.
किती वेळ मारतो?
आण आण जा जा दाखव. हां दे इकडे.
पण पडली मेला मग.
नको, बस झाले. हे बघा 2 चिंचा भेटल्यात, घेऊन जातो. तर अशी मजा असते गावाकडची चिंचा पाडून खाण्याची. आणि मग खरमाटला वगैरे करतात. तर आता पोरंच राहिली नाहीत गावात जास्त, त्याच्यामुळे मजा नाही येत. पोरं आता एक छोटी छोटी पोरं जी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसली आता ना, तितकीच पोरं फक्त गावात आहेत. बाकी सगळी मुलं मोठी झाली आणि कामाधंद्यासाठी मुंबईला वगैरे सगळे गेलेत. मोस्टली मुंबईलाच गेलेत सगळे. त्याच्यामुळे आपली गँग कुठे आहे वगैरे सगळे विचारतात, तर बरेचसे जण त्यातले मुंबईला आहेत. बरं चला आता चिकन. आरू चिकन झाला काय गो?
हो.
झाला?
हो.
चला मग ताव मारूया. चिकन तयार आहे, सोबत नाचणीची भाकरी, कांदा. आजी पण पहा इकडे जेवते. आईचं आणि माझं चिकन सेम सेम असतं, जरा तिखट कमी असलेलं. बाकीच्यांचं इकडे मस्त झणझणीत. ही पहा, हिचं पण, अरे हिचं पण माझ्यातलं दिलं की गाईला. होय होय अरे तुला पण तिखट नाही जास्त आवडत? काय सांगतेस?
होय.
एक नंबर. हा बरेच दिवसांनी खूप जेवलो आणि बरेच दिवसांनी चिकन पण जास्त खाल्लं. आज मी बंद केलं होतं चिकन मच्छी वगैरे, पण थोडं थोडं खातो. आज जरा जास्तच खाल्लं. तर आता जास्त जेवलोय, तर आता जास्त झोप पण येणार आहे. दुपारची जसं झोप म्हणजे झोपत नाही मी दुपारचं, आता कामानिमित्त पहिल्यांदा झोपायचो, आता हल्ली नाही झोपायचो, पण आता झोपेल. तर आता झोपतो जरा, आराम करतो आणि मग संध्याकाळी हा Vlog कंटिन्यू करूयात. तर मस्त आता झोप काढून उठलो आणि बराच वेळ झाला, संध्याकाळ झाली आणि तोपर्यंत Gampya शेठ आले तिकडे.
अरे ऊन आहे, संध्याकाळी झाली काय वेळ आहे.
ऊन आहे?
मग आता काय ऊन दिसत नाही तुला? तुळशी दिसेल.
अरे ऊन म्हणजे आता संध्याकाळी 5 वाजता ऊन असतात.
हो हे माहिती.
हा थोडासा ऊन असतोच की नाही, पण संध्याकाळ झाली की नाही, मग तेच सांगतोय मी.
हा. <laughs>
हा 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 हा. मग काय चहा बी पियाला की नाही?
से उपास आहे. <laughs>
ओ रोही मॅडम,
नाही, उपास आहे, चहा पितो मी. <laughs>
गंप्याचा उपवास आहे हा, चाय देऊ नको. <laughs> हा नको नको चाय नको गंप्याला.
दे चाय, दे मोबाईल फोन मला.
हा बरं, गंप्याला जरा चाय बी पाजूया जरा बऱ्याच दिवसांनी. बऱ्याच दिवसांनी तर नाही, Gampya नेहमी येत असतो.
नाही, नेहमी नाही, नेहमी नाही.
Gampya येतो ना इकडे नेहमी, म्हणजे अगदी नेहमी नाही, पण एक दिवस आड 2 दिवस आड येतो की नाही?
हां येतो.
हा मी भेटत नाही हा भाग वेगळा रे, मी आता इथं नसतो. मी कुठे असतो माहिती आहे ना?
रत्नागिरी, रत्नागिरीला बदली बदली आली रत्नागिरीला.
कुठे कुठे असतो? रत्नागिरी. हा नशीब. तर बरं चला गंप्याची चाय येऊ देत.
काय चाय? चाय हवी तुला पण? तर Gampya शेठचा चाय आणि बिस्किट आलेली आहे. कसं आहे?
मग एक नंबर मस्त आहे, बटर नाही.
बटर.
हा.
<laughs> त्याची फरमाईश भारी असत्या. बिस्किट मिळालंय ना, त्या बघ बटर पाहिजे आज. काही तर दुकान आहे की.
मस्त आहे.
हा, मस्त आहे ना? खा.
मी मच्छी चिकन बटर मटन पाहिजे काय लसण.
अक्का शेठ पण आहे तिकडे, Gampya शेठचे भाऊ. पिवा चाय पिवा.
आणि एक जण पिताय.
खेळाडू दमलेत.
दमून देत रे पोरगच.
तर इकडे पहा, खेळून आलेत आणि दमल्यावर जरा पाणी प्यायला आलेत सगळे.
येऊन देत, येऊन देत.
लपताय तिकडे डॉन. पिवा पिवा पाणी पिवा. हे गंप्याला घेऊन जावा. अरे.
गंप्या नाही येणार.
हा.
गंप्या येणार नाही.
सिक्स मारत Gampya जा. Gampya बसलाय बघा तिकडे. अरे Gampya घेऊन जा, एक प्लेअर वाढेल तुमचा. जा खेळायला जा. का?
आज सुद्धा गेली मी काय करावं?
आज सुट्टी घेतलात?
मग.
मग ते म्हणून खेळायला जा जरा जरा पोरांबरोबर. तर पोरं इथेच खाली खेळतात, जवळ आहे आमच्या घरापासून जवळ आहे, त्याच्यामुळे पाणी वगैरे पियायला येतात. आता बघ एवढी चिल्लर पार्टीच उरली आहे आपल्याकडे, मोठे सगळे गेले कामाला.
ती गेले लग्न झाल्यानंतर.
तर मुलं खाली त्या ग्राउंडमध्ये खेळतात, तिथे जवळच ग्राउंड आहे. चाललात?
Bye bye.
चला bye bye.
Bye bye.
Bye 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 bye. तर आरू नाही पण अनु आले इकडे. तर आज अनु व्हिडिओ एंड करेल. अनु बोलशील ना? मी बोलेन ते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा,
<laughs> आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा चला बाय बाय.
बाय चला.
Bye bye.